पूरग्रस्त भागातील नागरिकांना सुमाणिक परिवाराकडून 350 नागरिकांना किराणा भरून दिला. अन्नधान्याची किट धनंजय गावित यांच्या हस्ते वाटप, नागरिकांनी मानले भरत गावित यांचे आभार. नवापूर शहरात व तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नवापूर शहरात 344 घरात पाणी शिरले व तालुक्यात 650 घरात पाणी शिरून काही घरांची पडझड झाल्याने पशुपक्षी देखील पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने नुकसान झाले. नवापूर शहरातील इस्लामपुरा, सुभाषनगर, प्रभाकर कॉलनी, इंदिरानगर, धडधड्या आदी नाल्यालगतचा भागात पाणी शिरल्याने संसारोपयोगी साहित्य वाहून गेलंय व अन्नधान्य खराब झाल्याने नागरिकांचं मोठं नुकसान झालं. खाण्यापिण्याचे वांदे झाल्याने सुमाणिक परिवाराकडून जिल्हा परिषद सदस्य भरत माणिकराव गावित व सामाजिक कार्यकर्ते धनंजय गावित यांच्यामार्फत मदत करण्यात आली. धनंजय गावित यांनी पूरग्रस्त नागरिकांच्या घरी जाऊन पाहणी केली व नुकसानग्रस्त नागरिकांना अन्नधान्य व गरजू वस्तूंची किट देण्यात आली. नवापूर शहरात साधारणतः 350 नागरिकांच्या घरी किराणा भरून दिल्याने नागरिकांनी सुमाणिक परिवाराचे आभार व्यक्त केले आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.
अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये लोक झोपलेल्या याच्यामध्ये अवस्थेमध्ये रात्री लोकांच्या घरात पाणी घुसलं आणि बरंच नुकसान झालं. जवळपास पंचनाम्याच्या अनुसार 300 लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे आणि अतिशय जास्त त्यांचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी कोणती जीवितहानी झालेली नाही, त्याबद्दल एक थोडीशी हे होती. तर त्याप्रमाणे जर सुमानिक दादा परिवाराने ठरवलं का आपल्याला लोकांना सहकार्य करायचं आहे, त्याबद्दल आमच्या परिवारातर्फे एक धान्य किट वाटप म्हणून आम्ही जे जे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना आम्ही धान्य किट वाटप करत आहोत. नवापूर तालुका अडचणीत आला म्हणजे आम्ही अडचणीत आलो असं समजून, नवापूर तालुका म्हणजे आमचा परिवार, ते अडचणीत आले म्हणजे आम्ही अडचणीत आलो. त्या अनुषंगाने आम्ही लोकांना एक छोटीशी फुलने फुलाची पाकळीची थोडीशी मदत आणि <clears throat> आपले तरी आहेत अनिल पाटील साहेब, मदत व पुनर्वसन, त्यांच्याकडे भाऊसाहेब पाठपुरावा करतीलच आणि लोकांना जेवढं सहकार्य होईल त्यांच्यामार्फत आम्ही तेवढी मदत देण्यास त्यांना कटिबद्ध आहोत. Thank you.